उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने मिळणारी फळं म्हणजे आंबा आणि फणस. आणि आपल्याला भाजीसाठी जसं फणस लागतं ना तसं आपल्याला उन्हाळ्यामध्येच मिळत असतं. म्हणजे फणस असं वाढलेलं, त्याची पूर्ण ग्रोथ झालेली पाहिजे, पण ते पिकायला नको, असं आपल्याला फणस भाजीला पाहिजे असतं. पण माहिती आहे का, हे असं फणस आमच्या विदर्भामध्ये म्हणजे नागपूर साईडला असंच फणस मिळतं, पण कोकण आणि मुंबई साईडला असं फणस मिळत नाही. तर तिकडे फणस आहे ना कोवळं असतानाच त्याची भाजी करायला लागते. म्हणजे फणसाची थोडी जरी वाढ झाली की त्यामध्ये गरे बनायला सुरुवात होतं आणि मग त्याची भाजी आपण बनवू शकत नाही. तर हे असं फणस आहे ना आमच्या नागपूर साईडला बनतं आणि याची भाजी एवढी भारी लागते, म्हणजे याच्यासमोर नॉनव्हेज तुमचं चिकन मटनसुद्धा फेल आहे, एवढी ही टेस्टी आपली फणसाची भाजी लागते. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे Nagpuri sawji पद्धतीने fansachi bhaji कशी बनवणार आहे ते बघणार आहे. ही fansachi bhaji एकदम झणझणीत आणि तर्रीदार आपली भाजी बनवून तयार होते. आणि मी स्वतः नागपूरची असल्याने तुम्हाला आमच्याकडे जसा प्रॉपर मसाला बनवतात ना तशा पद्धतीनेच मसाला बनवून ही भाजी बनवून दाखवणार आहे. तर बघा, मी इथे एक पाव फणस घेतलं होतं आणि मी जेव्हा बाजारातून फणस आणलं ना तर त्या भाजीवाल्यानेच त्याची साल वगैरे काढून दिलं होतं. आणि इथे बघा, मी आधी हे फणस स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर मी काय केलं ना, हाताला तेल लावून घेतलं थोडंसं आणि तेल लावून ह्या फणसाच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. आता फणस चिरताना हाताला चिटकतं ना, त्याच्यामुळे तेल लावायचंच. आणि फणसाच्या अशा मोठ्याच थोड्या मोठ्या फोडी ठेवायच्या, लय बारीक फोडी करायच्या नाही, कारण त्या बारीक फोडी खाताना छान लागत नाही. इथे बघू शकता तुम्ही, मी सगळ्याच्या मोठ्या मोठ्याच फोडी करून घेतल्या. ह्याच्यामध्ये आहे ना फणसाच्या थोड्याशा बियासुद्धा आहेत, त्या बियासुद्धा भाजीमध्ये खूप भारी लागते. तर इथे मी काय केलं ना, एक कढई गॅसवर ठेवली आणि याच्यामध्ये फक्त इथं मी एक चमचाभर तेल घातलं. त्यानंतर ह्या तेलामध्ये ज्या आपण फणसाच्या फोडी घेतल्या होत्या ना चिरून, त्या फोडी घातल्या. आणि ह्याच्यामध्ये बघा, मी इथं अर्धा चमचा हळद घातलं आणि थोडंसं मीठ घातलं, म्हणजे छोट्या चमच्याने एकदम पाव चमचा मीठ आपण ह्या फणसाच्या फोडींवरती घातलं. सगळं हळद आणि मीठ छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये बघा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं म्हणजे अर्ध्या ग्लासापेक्षा कमी, पूर्ण फोडी भिजल्या नाही तरी चालतील. याला एकदा मिक्स करून आहे ना एकदम गॅस लो करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून ह्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मसाला बघा तुम्ही, मी तेजपत्ता, कलमी आणि एक आपलं कर्णफूल घेतलं, धने घेतले, हिरवी इलायची घेतली. इथे मी जी आपली बडी इलायची असते ना तीसुद्धा घेतली, बारीक चिरलेला कांदा घेतला, मोठा चिरलेला कांदा घेतला. त्यानंतर मी इथे थोडेसे शेंगदाणे, 1 टीस्पून चणा डाळ, 1 टीस्पून तांदूळ आणि सुक्या नारळाचे काप घेतले. त्यानंतर आहे ना मी इथे थोडीशी बडीशोप आणि खसखससुद्धा घेतली होती. तर ह्या मसाल्यातली तुम्ही एकही गोष्ट स्किप करू नका, कारण हा मसालाच आपला मेन आहे. त्यानंतर बघा इथे मी आधी कढईमध्ये तेल घालून काय केलं ना, जे खडे मसाले होते हे सगळे सोबत तळून घेतले. इथे बघू शकता तुम्ही, ह्याच्यासोबतच मी बडीशोपसुद्धा घालून घेतली होती आणि सगळे मसाले मी इथे छान तळून घेतले. आता मी मसाले वेगळे वेगळे का तळत आहे, कारण आपण एकदम सोबत मसाले तळले ना तर एक तर सगळे मसाले तळले जात नाही, त्यातले कुठले पदार्थ लवकर जळून जातात किंवा कुठले पदार्थ कच्चे राहतात. त्यामुळे ना हे सगळे मसाले मी इथं सेपरेट तळत आहे. तर खडे मसाले वेगळे तळले आणि इथं सुक्या नारळाचे काप वेगळे तळले, कारण हे सुक्या नारळाचे काप आहे ना लवकर जळतात. त्यानंतर इथे बघा मी त्याच कढईमध्ये इथं मी डाळ आणि चणा डाळ आणि तांदूळ घातले. चणा डाळ आणि तांदूळ हे सुद्धा आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचे. त्यानंतर मी इथे याच्यामध्येच शेंगदाणेसुद्धा टाकले. आता हे तिन्ही एका सेम टेम्परेचरवर तळून जातात म्हणून मी तिन्ही सोबत टाकले आणि तांदूळ, डाळ आणि शेंगदाणे सगळे मी छान असे तळून घेतले. हे चणा डाळ आणि तांदूळ आहे ना, हे आमच्या मसाल्यामध्ये मेन असतात, हे आम्ही टाकतोच, त्यांनी भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर जो मी मोठा चिरलेला कांदा होता ना, तो ह्याच तेलामध्ये घातला आणि इथे आहे ना मला थोडंसं तेल कमी वाटत होतं म्हणून मी इथे थोडंसं तेल आणखी याच्यामध्ये ॲड केलं. त्यानंतर बघा इथे मी जी खसखस होती ना आपली, ती खसखस घातली आणि कांद्याबरोबर ही खसखससुद्धा छान आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घातला. हा इंग्लिश टोमॅटो होता, म्हणजे आपला जो गावठी टोमॅटो असतो ना तो नव्हता. आणि हा मोठा एकच टोमॅटो घेतला आणि कांदा आणि हा टोमॅटो छान आपल्याला असा मस्त परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांदा टोमॅटो छान परतून झाला होता. तर तळताना हे सगळे मसाले सेपरेट तळले, पण काढताना मी सगळे एका प्लेटमध्ये सोबतच काढले आणि ह्याचं मिक्सरला आपल्याला एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं. त्यानंतर इकडे बघा आपल्या फणसाच्या फोडीसुद्धा छान वाफवून झाल्या होत्या. फणसाच्या फोडी वाफवताना जास्त पाणी घालायचं नाही, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी आणखी त्याच्यामध्ये घालू शकता, पण जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर आपली भाजी पानचट लागते. त्यानंतर इथे बघा मी कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये जिरं आणि मोहरी घातलं. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा होता ना तो कांदा घातला. सोबतच इथे मी आलं, लसूण आणि जिरे ह्याची पेस्ट करून घातली आणि ही कांदा आणि जिरं लसूण पेस्ट मस्त तळून घेतली. इथे बघू शकता तुम्ही कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा. त्यानंतर जे आपण मिक्सरला वाटण केलं होतं ना ते वाटण ह्याच्यामध्ये घातलं आणि हे वाटण कंटिन्यू असं हलवून आहे ना मस्त तळून घ्यायचं, म्हणजे असं छान असं परतून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याचा कलरसुद्धा बदलला आहे आणि साईडने तेलसुद्धा सुटायला लागलं. तर आता बघा ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना थोडेसे मसाले घालून घ्यायचे. तरी मी इथं लाल तिखट, हळद, धना पावडर आणि काश्मीरी लाल मिरची घातली, त्यांनी भाजीला रंग छान यावा म्हणून. आता आम्ही नागपुरी लोक आहे ना फक्त बोलणंच तिखट असतं, पण खातात मात्र फिक्कच, एकदम तिखट भाज्या खात नाही. नॉर्मल तिखट असतात, लय फिक्क्याही नसतात आणि लय तिखट तर अजिबात नसतात. तर सगळे मसाले छान इथं मी भाजीमध्ये घातले आणि मस्त भाजी छान अशी मिक्स करून घेतली. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान रंग आलाय म्हणजे मसाल्याला. त्यानंतर आपण ज्या फणसाच्या फोडी वाफवून घेतल्या होत्या ना त्या फणसाच्या वाफवलेल्या फोडी मी ह्या मसाल्यामध्ये घातल्या. आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला ही करायची आहे की ह्या ज्या फणसाच्या फोडी आहे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून आहे ना ह्याला असंच झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर 5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं. एकदम गॅस कमी, पाण्याचा थेंबही न टाकता. इथे बघू शकता तुम्ही भाजी सगळी. ह्यानी काय होतं, ह्या ज्या फणसाच्या फोडी आहे ना, ह्याच्यामध्ये सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर उतरला जातो आणि भाजी खूप टेस्टी बनते. म्हणजे आमच्या साईडलाही आम्ही अशी तेलामध्ये आधी भाजी शिजवून घेतो. म्हणजे जेवढं आपण शिजवू शकतो ना भाजीला तेवढं आम्ही तेलामध्ये शिजवून घेत असतो. आणि अर्ध्याहून जास्त भाजी ह्या तेलामध्ये शिजली की त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळं काय होतं, आपल्या भाजीची काही कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि थंड पाणी घातलं तर त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि भाजीची चव बदलते. त्यानंतर इथे बघा मी इथं गरम मसाला घातला आहे थोडासा आणि ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता मीठ जेव्हा आपण फणस वाफवायला ठेवलं होतं ना तेव्हासुद्धा थोडंसं घातलं होतं, त्याच्यामुळे ना इथे मीठ आपल्या अंदाजाने घालायचं, म्हणजे आपण आधीही घातलं होतं आणि आतासुद्धा आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. सगळी भाजी मिक्स करून ह्याला मस्त अजून 5 मिनिटे शिजवून घेतली आणि इथे बघू शकता तुम्ही आपली भाजी शिजून तयार आहे. भाजीचा रंग बघा किती सुरेख आला आहे आणि भाजीची चव टेस्ट खूप भारी झाली होती आणि दिसतसुद्धा खूप भारी आहे. म्हणजे एखादा नॉनव्हेजची सगळी भाजी याच्यासमोर फेल आहे, एवढी ही छान भाजी दिसते आणि टेस्टीसुद्धा खूप लागते. याच्यावरती मी इथे हिरवीगार कोथिंबीर घातली आणि सगळी भाजी छान अशी मिक्स करून घेतली. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि आता Nagpuri sawji पद्धतीने भाजी बनवण्यासाठी तुम्ही मी जो मसाला सांगितला ना तो मसाल्यातले सगळे पदार्थ जसे सांगितले तशाच पद्धतीने घ्यायचे, एकही मसाला स्किप करायचा नाही. तुमची भाजी एकदम चवीला अप्रतिम आणि खूप टेस्टी बनेल. आणि तुम्ही कुठलीही भाजी आणखी तुम्हाला बनवायची असेल ना, फणसाचीच नाही कुठल्याही भाजीसाठी तुम्ही अशा पद्धतीचा मसाला वापरू शकता, भाजी खूप टेस्टी बनते. त्यानंतर बघा, जर आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.